नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी आज standard rose मी बनवलेलं दाखवणार आहे आणि स्टँडर्ड जास्वंद पण दाखवणार आहे. जे काही मी बनवलेले आहेत आत्तापर्यंत ते दाखवणार आहे. आता सध्या काय परिस्थिती आहे त्यांची. हा standard rose आहे ह्या निळ्या कुंडीमध्ये बघू शकता. हा जो तना आहे हा देशी कलमाचा तना आहे, देशी गुलाब आहे आपला हा. आणि हा वरला जो बघता इथं ग्राफ्ट केलेला आहे मी, बघू शकता. इथं बड ग्राफ्टिंग केलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बड ग्राफ्टिंग केलेले आहे. आणि हा इथे एक मी ग्राफ्टिंग केलेली आहे, बड ग्राफ्टिंग. हे थोडीशी सक्सेस अजून झालेली नाही पूर्ण. आणि हे बघू शकता, हा standard rose आहे, हा येलो कलरचा आहे. मी आता याचे फुलं वगैरे काढून टाकलेत, आले होते याला भरपूर फुलं. ह्याला मी आता आंब्रेला स्टाईल बनवणार आहे काही दिवसापून, थोडा वेळ लागेल मला त्याला बनवायला, बघू शकता तुम्ही. आणि ह्याला पूर्ण उन्हात ठेवलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. ह्या एक ठिकाणी थोडासा वेगळा लुक दिलेला आहे, इथं बघू शकता. हा पण गुलाबच आहे, हा देशी गुलाब आहे. दोन्ही पण एकाच ठिकाणी दोन कटिंग लावलेले आहेत मी गुलाबाच्या, बघू शकता तुम्ही. हे दोन कटिंग आहेत, एक रेड गुलाब आहे आणि हा गुलाबी गुलाब आहे, बघू शकता. आणि ह्याला मी असं कसं वळवत नेलेलं आहे, एका ते गुंतवले हे काडे आणि असं वरपर्यंत घेऊन गेलो आहे. इथं बघू शकता तुम्ही ह्याची परिस्थिती अशी आहे सध्या. आणि हा छोट्याशा भरणीमध्ये लावलेला आहे. आणि ह्या ठिकाणी बघायचं म्हणतर इथं एक जास्वंद बनवलेली आहे, ही पण छोट्याशा भरणीमध्येच लावलेली आहे. वेस्टेज भरणी होती माझ्याकडे, त्यात लावलेली आहे. तर ह्याची पण परिस्थिती बघू शकता तुम्ही. आता ह्याला मी जवळजवळ तीन ग्राफ्ट केलेले आहेत, हे बघू शकता. हा एक, हा दोन, बघू शकता तुम्ही. आणि इथे एक तीन, असे तीन केले आहेत. आणि हे बघू शकता असा हा जास्वंदीचा लुक आहे. परत मी ह्याला स्टँडर्ड बनवण्यासाठी फक्त देशी कलम लावलेला आहे. ह्याला नंतर मी ग्राफ्ट वगैरे केल्यानंतर ह्याचा आपण व्हिडिओ टाकेन. हे बघू शकता, हा देशी गुलाब आहे. ह्याला स्टँडर्ड कसं बनवतात त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकेन. हे बघू शकता, आता याच्या फांद्या आहेत फुटलेल्या. ह्या मी इथून कट करून ह्याला जवळजवळ एक दोन तीन चार चार ग्राफ्ट करणार आहे, बघू शकता.
परत तुम्हाला दाखवायचं म्हणतं हा माझा बोगनवेल आहे ह्या बकेटात, बघू शकता तुम्ही. हा बोगनवेल मी ग्रॅफ्ट केलेला आहे, एक जवळजवळ मला वाटतं बरेच दिवस झालेले आहेत. आणि ह्याला मी आता छाटणी केली आहे, इथं बघू शकता तुम्ही. हा ग्रॅफ्टिंगचा भाग आहे पूर्ण हा. जवळजवळ ह्याला मी एक दोन तीन चार पाच सहा केलेली होती ग्रॅफ्ट, हे बघू शकता. एक एक दोन तीन चार पाच आणि इथे एक केलता तो फेल झाला माझा. सहामधून पाच टिकलेले आहेत. आणि परत मी ह्याला आता कट करून टाकलेले आहेत तिथून फांद्या, आणि त्याचे आता फुटवा चालू आहे. पहिले फुलं घेतले आहेत मी त्याचे, पाच कलर, पाच सहा कलर आहेत त्याच्यात, सध्या पाच कलर आहेत, हे बघू शकता. स्टँडर्ड हे एक झाला. आणि अजून एक तुम्हाला दाखवायचं, हा बोगनवेल आहे माझा देशी, ह्याला पण नंतर मी ग्रॅफ्ट करणार आहे. फक्त ते स्टिक लावलेले आहे, इथं पण बघू शकता बोगनवेल. आणि इथं एक जास्वंदीलाच ग्रॅफ्ट केलेला आहे, ह्याला पण स्टँडर्ड बनवायचं चालू आहे माझं. ह्याला फक्त दोनच ग्रॅफ्ट आहेत, बघू शकता तुम्ही, दोनच दिसत असेल तुम्हाला, हे बघू शकता इथं दोनच आहेत, हे बघा दोनच आहेत. आणि ह्याला आता कळी एक आलेली आहे इथं, दुसरी अजून आलेली नाही. आणि हे दोन कळीपैकी एक कळी खराब झाली, तोडून टाकणार आहे मी. आणि इथं बघू शकता हे एकदम छोट्याशा डबड्यात लावलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी काय अजून तुम्हाला दाखवतो, हा जो उंच बोगनवेल दिसतोय हा हा येलो कलरचा आहे, तुम्हाला ओळखू पण येईल. एक फुल लागलेलं आहे छोटंसं, दिसणार नाही बहुतेक ते वाटतं मला, ठीक आहे. आणि आपण ह्याचा हत्ता नाही बघितला तुम्ही मित्रांनो, हत्ता ना इथं मी एक असं कट करून ते बघू शकता खाली एकदम छोटेसे कॅरी बॅगमध्ये लावलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अजून दाखवतो तुम्हाला, किती नाही ग्रॅफ्टिंगचं आहे तुम्ही बघत असाल. आणि मला सर्व झाडे स्टँडर्ड बनवायचे आहेत, थोडासा वेळ लागतो या गोष्टीला, पण एकदा बनले ना फार सुंदर दिसतात. इथं बघू शकता एक जास्वंद आहे, ह्याला तीन ग्रॅफ्ट आहेत, हे बघू शकता. इथे एक आहे, ह्याला कळे आलेले आहेत भरपूर, बघू शकता कळ्या किती आलेल्या आहेत, जवळजवळ सात आठ कळे आता सध्या ह्याला. आणि ह्या ठिकाणी पण दिसतोय तुम्हाला, हा एक ते ग्रॅफ्ट आहे, हा सक्सेस झालेले आहेत सर्व. आणि ह्यांना आता कळ्या वगैरे चालू आहेत. आणि हे जे आहे हा मधला पेस हा देशी जास्वंदीचा आहे, हा तीन कलरमध्ये आहे, आणि इथं तुम्ही बघितलं ह्या कुंडीमध्ये तर ह्याच्यात एकच बुड आहे, ही स्टिक आहे, ही स्टिक आहे लावलेलं लाकूड आहे आणि हे हातानं आहे. हे बघू शकता हातानं आहे. हे बघा हिरवा दिसतंय तुम्हाला, हिरवा ह्याला ह्या हे किती जरी काही केलं तर वाळल्या लाकूड आहे का. आणि ह्याला मी दोन ग्राफ्ट केलेले आहेत, बघू शकता तुम्ही सध्या. आता ह्याला पांढरी फुलं दिसतील तुम्हाला आणि इथे एक सुकलेलं एक दिसेल इथं बघा. हे दोन कलर आहेत ह्याला पण. अजून ह्या ठिकाणी दाखवतो तुम्हाला, इकडं पण माझे ग्राफ्ट आहेत. त्या ठिकाणी आहेत ना त्या जाळीमध्ये, जाळीचं दिसते तुम्हाला एक लावलेली जाळी, त्या साईडला एक गुलाब आहे. हां, हे तर तुम्हाला परफेक्ट गुलाब ओळखू येईल, हे बघू शकता. ह्याची जी काळी आहे हे जंगली गुलाब आहे आणि हे बघू शकता मी त्याला पाईपचा सपोर्ट दिलेला आहे. आणि ह्या ठिकाणी त्याला फुलं आता चालू झालेली आहेत, हे बघू शकता. हे फुल बघू शकता आणि ह्या फुलामध्ये बघा अंतर तुम्हाला दिसेल, ऑरेंज कलर आहे हा, ऑरेंज कलर आहे. आणि हा बघू शकता फुलं चालू आहेत. आणि ह्याला मी ग्राफ्ट केलेला दाखवतो तुम्हाला कुठं ग्राफ्ट केलेले आहेत. आता इथं दाखवायचं म्हणतं ह्या साईड ठिकाणी मला फिरावं लागेल थोडंसं. हे बघू शकता पान आले तर ह्या ठिकाणी मी हे ग्राफ्ट केले आहेत. ह्या ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी त्याचा ते हे बघू शकता हे ग्राफ्ट केलं, पूर्ण भरलेला ग्राफ्ट आहे आता हा. हे तर बघू शकता इथं गाठ तयार झाली आहे. हे मी लवकर ना काढल्यामुळं असं हे गाठ निर्माण होते, काय होणार नाही, परंतु ग्राफ्ट सक्सेस झाला की लगेच त्याचा आपण प्लास्टिक काढलं काढायला हवे, बघू शकता तुम्ही. आणि इथं जर बघायचं म्हणलं तर इथं जवळजवळ मी पाच सहा कलरचे जास्वंदीला ग्राफ्ट केलं आहे. तर म्हणजे पाच सहा कलम लावले आहेत. हे सर्व आता जाळीत आहे त्यामुळे मला दाखवता येत नाही. पांढरे फुलं दिसेल तुम्हाला सध्या, हे तर बघू शकता तुम्ही, पाच सहा ग्राफ्ट केले आहेत ह्याला मी. तर असं आपण घरच्या घरी आहे ना ग्राफ्ट करू शकता. आणि मी ग्राफ्टिंगसाठी ज्या स्टिक वापरतो, म्हणजे जे खाली आपण जे म्हणतो मेन ज्याच्यावर आपल्याला ग्राफ्ट करायचं आहे त्या फांद्या मी इथून निवडतो. हे माझं बघू शकतो तुम्हाला, तुम्ही फांद्या असे मोठे एखादं झाड तुमच्या गुलाबाचं असेल देशी गुलाब, आता तुम्हाला दाखवायचं झालं तर हा माझा देशी गुलाब आहे, बघू शकता किती उंच उंच झाडं गेलेले आहेत. आणि त्याचा कलर बघायचा असेल तुम्हाला कुठला आहे तर हे बघू शकता. आणि आता माझ्या ह्याला छाटणी केल्यापासून कळ्या फुलं यायला चालू झालेले आहेत. हे बघा गुलकंदाचा गुलाब आहे हा गुलाबी, आणि कळ्या बघा किती आलेल्या आहेत आता, हे बघू शकता कळ्या भरपूर कळ्या आलेल्या आहेत.
फुलं पण आता चालू होते. आणि हे असे बघू शकता किती अशी अशी आपल्याला हे निवडायचे काडी. जेवढी जाड काडी असेल तर ह्याला काय करायचं, इथून आपल्याला एक थोडीशी एक दोन इंचाची साल काढायची आणि ते एक आपल्याला गुटी कलम करायचं. हे पावसाळ्यात प्रक्रिया आपण करू शकतो. मग पाऊस झाल्यानंतर इथून कट करायचं आपण मुळ्या फुटल्यानंतर, आणि वर आपण त्याला हिवाळ्यामध्ये ग्रॅफ्ट करू शकतो. हिवाळ्यात गुलाबाची वाढ चांगली होते, त्यामुळे हिवाळ्यात मी सहसा ग्रॅफ्ट करतो. बड ग्रॅफ्टिंग सक्सेस होते शंभर टक्के. बघू शकता तुम्ही कसे गुलाब वगैरे आहेत ह्याचेच मी बघू शकता. आता माझ्याकडे असे बरेच आहेत गुलाब, एक दोनच नाहीत. हे बघू शकता किती उंच आहे जवळजवळ. आता मी जर उभारलो तुम दाखवायचं म्हणलं तर माझ्या वर म्हणजे आठ दहा फूट उंच आहेत, दहा फूट उंच आहेत बघू शकता. आणि पाठीमागं बघता तुम्ही डोंगर वगैरे दिसत असेल. डोंगराच्या वरती नुसत्या खडकाळ याच्यामध्ये हे झाडं मी फुलवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे आता गुलाब ह्याची मी छाटणी केलेली आहे ह्या गुलाबाची, गुलाबी. आता हे बघू शकता छाटणी केल्यानंतर पण कसे कळ्याने भरलेले झाडं. आणि हे बघू शकता आपला हा पण देशी व्हरायटी आहे, हे पण ह्याला पण भरपूर फुलं येतात. कमी केअरचे झाड आहेत हे, म्हणजे जास्त याला देखरेख करायची गरज नाही आपल्याला. पाणी आणि काहीतरी महिना दोन महिन्यातून काहीतरी खत पाणी थोडंसं टाकलं तर येतात. आणि ऊन वारा सर्व सहन करायची यांच्यात ताकद आहे. तर हे standard rose वगैरे आपण जे बनवतो मार्केटमधून जे गुलाब आणतो आपण नर्सरीमधून, हे अशा प्रकारचे वगैरे ह्यांची केअर जरा जास्त करावं लागते, जास्त देखरेख करावं लागते. परंतु ह्या गुलाबाचे आहे ना आपल्याला काही जास्त देखरेख करायची गरज लागत नाही. एक वर्षातून एकदा छाटणी करायची, अशी उंच झाडं झाली तर बघू शकता तुम्ही. उंच झाड झालं तर छाटणी एकदा करायची. आणि एकदा त्याला शेणखत फार आवडतो गुलाबाला, त्यामुळे शेणखताचं प्रमाण थोडं जास्त ठेवा देशी गुलाबाला. कुठल्याही गुलाबाला शेणखत जास्त आवडतं, फक्त कुजल्यालं आणि चांगलं शेणखत वापरा, कारण अर्ध कुजलेलं शेणखत असेल तर त्याच्यात हुमणी असते, हुमणी आळी असते, ते कीड तुमच्या मुळ्या खाऊन गुलाब तुमचा जाळू शकते, त्यामुळे त्याची काळजी घ्यायची तुम्हाला. बघू शकता मित्रांनो या ठिकाणी बघा जास्वंद वगैरे कसे आहेत माझे. आणि बघा महाग डोंगर आहे, दिसतोय का हा? ह्या साईडला बघा चारी बाजूला जर दाखवलं तुम्हाला पूर्ण डोंगर आहे. आणि डोंगरावर माझी हे बाग आहे, त्यात माझी फळबाग आहे, फुलझाड आहेत, आंब्याचे आहेत, नारळ आहेत, बरेच वस्तू आहेत. बघू शकता नारळ पण दिसत असेल तुम्हाला ह्या साईडला. हे बघा गुलाबान ह्यांनी हा गुलाब फार सुंदर, ह्याचा वास पण चांगला येतो आणि ह्याचा उपयोग आपल्याला खाण्यासाठी होतो, गुलकंद वगैरे बनवू शकतो.
धन्यवाद मित्रांनो. अशी बरीच माहिती आहे, आम्ही हळूहळू टाकत जाईन. त्यामुळे तुमची काय असेल, तुम्हाला कुठल्या गोष्टीची समजा काय होते, आता समजा असे कीड वगैरे पडले, हा मेन प्रश्न आहे, ह्याच्यावर औषध कुठलं टाकायचं काय नाही, कमेंट म्हणून करून सांगा, तुम्हाला सर्व माहिती मी देईन. धन्यवाद मित्रांनो.